बार्शी तालुक्यातील खडकुनी येथे कृषी विभागामार्फत बांधण्यात आलेला अ, बंधाऱ्यामुळे अ, शेतात पाणी गेल्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि या भागातील काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, हे बंधारा बांधण्यात आला काही महिन्यापूर्वी आणि त्याच बंधाऱ्यामुळे शेतात पाणी आलेलं आहे.
नमस्कार, आम्ही इथं बंधारा शेजारील शेतकरी आहे. इथं बंधारा उन्हाळ्यामध्ये काम झालं होतं. या बंधाऱ्याचं पूर्ण बंधाऱ्याचं काम अं, बार्शी तालुक्यातील कृषी विभागानं केलेलं होतं आणि पण इथं बंधाऱ्याचं म्हणजे क- बसत नव्हता बंधारा. सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं होतं वारंवार बंधारा इथे बसत नाही म्हणून. बंधारा बसत नसताना पण त्यांनी फक्त एका शेतकऱ्याची सही घेऊन इथं बंधाऱ्याचं काम केलं. बंधाऱ्याचं काम त्यांनी पूर्णपणे चुकीचं केलं. बंधाऱ्याच्या भिंतीची हाईट पण जमिनी लेवलला हाईट ठेवल्यामुळं आणि काल रात्री अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे पूर्ण बंधारा जी नदी नदी डायरेक्ट शेतामध्ये फुटली. आमच्या शेतामध्ये फुटून पन्नास साठ एकर अं, शेतातील माती वाहून गेली, पीक वाहून गेलं आमचं. इथं तीस लाख रुपये एकर किमतीची रान आहेत आमची. रानामध्ये पूर्ण दगड बिगड पूर्ण येऊन थांबलेले आहेत. शेती पूर्ण आता कामातून गेली आमची शेती. कृषी विभागाच्या चुकीमुळे कृषी सहाय्यक अं, मासाळ साहेब, सयाजी गायकवाड आणि अं, तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं होतं. आपण त्यांना सांगितलं होतं की इथं काम करू नका, पण त्यांनी आमच्यावर दबाव आणला, तुम्ही शासकीय कामामध्ये अडथळे आणू नका, नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. मग आम्ही त्यांच्या दबावाला भिवून आम्ही नंतर त्यांना मध्ये अडथळा आणला नाही आणि आमचं हे नुकसान झालंय. त्याला पूर्ण जबाबदार अं, ती कुठल्या एका शेतकऱ्याच्या मनावर अं, सही घेऊन बंधारा केलाय आणि बार्शी तालुक्याचा कृषी विभाग हे अधिकारी, या अधिकाऱ्यांना सग- सर्वांना निलंबित करावा, निलंबितच करावा. या चुकीच्या अधिकाऱ्यांना कामावर राहण्याचा काहीच अधिकार नाही. यांना दीड दीड लाख रुपये शासन पगारी देत आहे, दीड लाख रुपये पगारी शासन देत आहे आणि असं शेतकऱ्यांना तुम्ही शेतकऱ्यांचं जीवन बरबाद करण्यासाठी तुमचं जर नॉलेज वापरत असाल तर तुमच्या नॉलेजचा आम्हाला काहीच गरजच नाही. तुमच्या कृषी विभागाची कृषी विभागाची काही गरज नाही. हे जे अधिकारी आहेत आम्ही सांगितलेले हे बरखास्त करा. आमच्या शेताचा तातडीने पंचनामा करून ही जे ही जी समोर बंधारा दिसतो, बंधाऱ्याची भिंत, आज रात्री जर पाऊस झाला तर आहे एवढी पण माती शेतात आता सध्या नव्वद टक्के माती वाहून गेली आमची. त्या बंधाऱ्याची जर भिंत जर नाही पाडली तर राहिलेलं पण आमचं शंभर टक्के नुकसान होणार, पूर्ण शंभर टक्के नुकसान होणार. त्यामुळे तातडीनं त्या बंधाऱ्याची भिंत काढून टाकण्यात यावी. आम्हाला त्या बंधाऱ्याची काही एक गरज नाही. शासनाने लवकर ह्या गोष्टीवर, आमच्या शेतकऱ्यांच्या गोष्टीवर विचार करावा. त्या अधिकारी निलंबित करावेत. लवकरात लवकर आमच्या शेताकडे टीम पाठवून तो बंधारा काढून घ्यावा.
अशी नम्र विनंती आहे शासनाला. धन्यवाद.
तरी तुम्ही बघितलं की एक शेतकऱ्याची भूमिका काय, अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी ठेकेदारांनी मिळून केलेल्या कामाची आणि शेतीचं नुकसान झालेलं याची भरपाई मिळवण्यासाठी आज शेतकरी आक्रमक होताना दिसत आहेत. आता पाच दिवस जर पाऊस जास्त झाला तर अजून या शेतीच्या अं, शेजारील शेतीचे नुकसान होणार आहे. तर याकडे अं, संबंधित कृषी अधिकारी, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री याकडे किती गांभीर्याने लक्ष देणार व या भागातील बार्शी तालुक्यातील खडकुनी या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देणार का, याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहेत. कॅमेरामॅन आतिश कसबे सोबत मयूर थोरात, बीएन न्यूज, बार्शी.